तर ठीक आहे मित्रांनो, आज मास्तरांची आणि माझी भेट झाली. धन्यवाद मास्टर. ठीक आहे. हे बाय बाय बोलले.
थोडं जवळ या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन परत एक Vlog. तर आपण आज लग्नाला जातोय लखमापूरला. लग्न कोणाचं आहे माहिती आहे का? आपले Swar samrat बॅन्डचे संचालक मास्टर भगवान सोनवणे यांच्या मुलांचं लग्न आहे. तर मला स्वतः आमंत्रण आलं होतं, मला मास्तरांचाच फोन आला होता, भगवान मास्टरांचाच फोन आला होता. तर म्हणून मी आज निघालो आहे लग्नाला. मांडवाला काही हळदीला काही जाता आलं नाही मला, कारण की टाईम नव्हता मला तेवढा. आणि आता वाजता आहे 12:30, 12:30 वाजता मी घरातून निघतोय. आता माऊ पण आहे सोबत, आम्ही फॅमिलीसोबत जातो आणि योगिता पण बसली गाडीमध्ये. तर आम्ही फॅमिलीसोबत जातोय. आता वाजता आहे 12:30, 1-1.5 वाजेपर्यंत आम्ही तिथे पोचून जाऊ. थोडा लग्नाला वेळच लागेल असं तर मला वाटतंय. तर जाऊ आता लग्नाला. हा कसं आहे ते गाणं?
लाल पटाणी लाल पटाणी आंबावाणी नाणी.
पुरा गाणं म्हण ना, कसं म्हण ना, पुरं म्हण ना, मग लाजू नको ना. तर फायनली मित्रांनो आपण मंगल कार्यालयावर बसलोय लखमापूरला. इथं बघू शकता शुभ मंगल लॉन्स आहे लखमापूरला, रस्त्यावरच आहे, मालेगाव रस्ता आहे हा, सड्याना बसणं मालेगाव रस्ता आहे हा. तिथं रस्त्यावरच आहे लॉन्स. तर आम्ही पोचलोय. आता जाऊ आता मध्ये मंडपात. अजून खूप टाईम आहे असं वाटतं, 1 तास असेल अजून, एखादा तास लागेल अजून लग्न लावायला, 1 तास तर लागून जाणार आहे. तर आम्ही जातो आता, उतरलोय गाडीमध्ये, गाडी पार्किंग करून दिली आहे. आणि बँडची गाडी असेल तर ती पारावर असेल तर मी लगेच यांना सोडून देतो तिथं लॉन्सवर, आणि मी लगेच पारावर जाईल. तुम्हाला ती पण दाखवतो गाडी. जाऊया आता पहिले मध्ये, चला. इकडे माऊ, इकडे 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 तिकडे माऊन त्यांना इथं बसून दिलंय. माऊ अभय इथं बँड आला का बाहेर बँड आला का मी तुला घ्यायला येईल. हां मी आता तिकडे जातोय. हा बसा तुम्ही.
माऊन त्यांना मी मंडपात तिथं लॉन्समध्ये बसून दिले आणि आपण आता डायरेक्ट जाऊ पारावर जाऊ, बँडच्या गाडीकडे जाऊ. आता आता गाडीच घेऊन जावं लागेल, कारण की इथं मोटरसायकलवाल्या कोणी मित्र पण भेटले नाही अजून. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचतोय. समोर बँड चालू आहे, बघू शकता तुम्ही. गाडी मी इथे लावून दिली, तर आपण आता बँडकडे जाऊया. तर मित्रांनो, गाडी गेली तिकडे पुढे. तर आपण मागून जाऊ. खूप लांब निघून गेली आता गाडी आणि अंतर खूप लांब होता लॉनचा आणि गावातला अंतर खूप लांब होता, म्हणून आता गाडीला थोडंसं पुढे जाऊ दिलं. मग आपण मागून जाऊ आता. निंबू शिकंजी घ्यायला गेलो होतो, गाडीमध्येच बसून पेतोय. तर आपल्याला गिफ्ट घ्यायचं मित्रांनो, फोटो फ्रेमचा गिफ्ट घ्यावा लागेल आणि तिला काय आपण स्टेजवर द्यायला जाऊ. योगिता पण राहणार आहे, मावड्या पण राहील आणि मी पण राहील. तर आपण आता गिफ्ट देऊ, पहिले गिफ्ट घ्यायला जाऊ. नवरदेव आता थोड्याच वेळात तिथं पोहोचणार आहे. अजून बँड चालू आहे, लॉन्सजवळ बँड गेलं आहे, अजून चालू आहे बँड. अजून 5 मिनिटात बंद होईल बँड, 5-10 मिनिटात बंद होईल. नवरदेव जातील अजून 15-20 मिनिटात मध्ये जातील. अजून अर्धा पाऊण तासात टाळी लागेल, तर 3 वाजले असतील. तर आता आपण फ्रेम घ्यायला जाऊ. तर मित्रांनो, इतक्या उन्हात आलो आम्ही, फोर व्हीलरमध्ये आलो तरी घाम निघतोय, एवढं ऊन पडतंय इथं लखमापूरमध्ये. तर फायनली आम्ही आता सिलेक्ट केलं आहे फोटो फ्रेम बाबासाहेबांची, बघू शकता तुम्ही. ती घेतली, आता ती पॅकिंग करू आपण डायरेक्ट. आता लॉन्समध्ये जाऊ आणि तिथंच आपण गिफ्ट वगैरे करू.
फायनली मित्रांनो गिफ्ट घेतले गेले, आता ते गाडीमध्ये ठेवून देऊ. लॉन्चला येऊन लागलोय, अजून लग्न लागलेलं नाही, तरी अजून लग्न लागतंय.
टाकली कापदारी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळीता उजाळील गतिका मार्ग साधा राष्ट्रघटना कृती शोभते महामानव बोलती सात.
आपले बौद्ध भिक्षू आलेले आहेत लग्न लावण्यासाठी, तर त्यांचा आवाज येतोय बाहेरपर्यंत. तर अजून वेळ आहे लग्न लागायला, तर तोपर्यंत आपण गाडी इथे लावून दिली पार्किंग. गिफ्ट पण तिथे राहू देऊ, गाडीमध्ये राहून देऊ. आणि आता लगेच मध्ये जाऊ. तर मित्रांनो मी परत मध्ये जाऊन आपलं मंगल कार्यामध्ये लॉन्समध्ये जाऊन परत बाहेर येऊन लागलो. तर माऊ रडत होता मध्ये, केव्हाचा त्याला सोडून आलो होतो. त्याला मस्त कोण खाऊ घातला. आणि इकडे बघू शकता, हे तुम्ही ओळखता का यांना? हे बऱ्याच वर्षापूर्वी आपल्या बँडवर पॅड वाजायचं काम करत होते, पॅडचं ॲक्टो पॅड वाजायचं काम करायचे. हे कोणाचे भाऊ माहिती आहे का तुम्हाला? जे Swar सम्राटवर जाता बघा, टिमकी वाजता पहिले वाजायचे, म्हणजे आता अण्णास बँडमध्ये गेलेत. नवीद भाऊ यांचे मोठे बंधू आहेत, नवीद भाऊचे मोठे भाऊ आहेत, त्यांना पण पॅड वाजता, त्यांना ते पण पॅड वाजता, एक नंबर पॅड वाजता ते. पण आता आपल्याकडे सध्या वाजायला नाही आहे, बऱ्याच वर्षापूर्वी आपल्याकडे वाजायला होते, त्यांना माहिती आहे, म्हणून आम्ही त्यांना सोबत घेऊन गेलो होतो. माऊला कोण आणायला गेलो होतो मी, माऊ पण आहे बघा इथे. तर आपण ठीक आहे मित्रांनो, आता गिफ्ट आणलेलं आहे, ते डिक्कीमध्ये ठेवलं होतं मी, डिक्कीमधून काढू. हे बघा डिक्कीमध्ये ठेवून दिलंय, पहिले पुढे ठेवलं होतं, मग डिक्कीमध्ये ठेवलं, आता बाहेर काढू ते आणि लगेच आपण भेट देऊन देऊ. स्टेजवर जाऊन लगेच द्यावं लागेल आपल्याला. नवीद भाई लगा लो ना, जोर से लगाओ, पकडो. तर आपण लॉक करून घेऊ गाडी. गाडीमध्ये काय खजाना बिजाना नाही, पण लॉक करायचं आपलं काम आहे. <laughs> चला तर आपण आता लगेच स्टेजवर जाऊ आणि गिफ्ट वगैरे देऊ आणि लगेच घरी जाऊ. जेवणाचं काही ताळमेळ जमणार नाही, कारण की भूक लागत नाही, पण भूक लागलेली नाही, पण तरी बघू बघू आता पुढे काय होतं. चला जाऊ. तर मित्रांनो तिकडे बघू शकता स्टेजवर नवरदेव आणि नवरी आणि कपडे बदलायला गेले, चेंज करायला गेले, तर त्यांची थोड्या वेळ आपण वाट बघू. तोपर्यंत आपण हे गिफ्ट इथं ठेवून देऊ खुर्चीवर. आणि योगिता पण खूप केव्हापासून बसली होती, बोर झाली. तिकडे जेवण चालू आहेत, कसं काय जेवण चालू आहे. आपण पहिले गिफ्ट देऊ, गिफ्ट देऊ आणि पुढचं बघू आता काय करायचं काय नाही. तर गिफ्ट देऊन देऊ आपण. तर मित्रांनो आम्हाला जस्ट मध्ये आताच मुक्ता दादा भेटले, समोर बघू शकता तुम्ही, Swar सम्राटचे उत्कृष्ट गायक सिंगर मुक्तार दादा.
जय श्रीराम, जय खानदेश,
म्हणजे त्यांचे जय श्रीराम, जय खानदेश, जय भीम, जय भीम, जय एकलव्य, जय आदिवासी.
जय भीम.
तर बऱ्याच दिवसापासून आमची भेट झाली नव्हती. एक टाइम झाली होती नांदगावला गणपतीच्या, म्हणजे गणपतीमध्ये फर्स्ट टाइम विसर्जन म्हणजे आगमन सोहळा होता, आगमन सोहळा, हा आगमन सोहळा होता.
पोलीस स्टेशनला आगमन आगमन होता आणि ते परमिशन साठी
तिथं आम्ही परमिशनसाठी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही भेटलो होतो. तिथं काय आपले तेव्हा Vlog चालू नव्हता. तर आज आम्हाला टाइम भेटला, योग आला, तो टाइम भेटला.
योग आला
आणि मास्तरांच्या पोरांचं लग्न आहे आपलं, भगवान मास्टर सोनवणे Swar samrat, तुम्हाला पहिलेच बोललो मी.
भगवान
तर मास्तरांकडे पण जाईल मी Vlog घेऊन. तर ठीक आहे, आपले दादा भेटले आज, बऱ्याच दिवसापासून भेटले. आमची म्हणजे भेट कधीच झाली नव्हती, आज फर्स्ट टाइम भेट झाली.
योग योग चांगला होता, योग चांगला होता.
हा फर्स्ट टाइम भेट झाली. आणि जेव्हा बँड वाजत होता तेव्हा सुरुवातीला मी तिकडे गेलो होतो, तुम्ही बघितलं असेल, मी फक्त व्हिडिओ काढला आणि म्हटलं जर टाइम आला तर भेट होईलच, 100% होईल.
भेटले.
पण आज भेट झाली, मला खूप मस्त वाटलं आणि तुम्हाला पण खूप मस्त वाटलं असेल, खूप आनंद झाला असेल. तर ठीक आहे, जेवण केलं झालं का?
हो, झालं झालं. तुम्ही केलं का?
नाही, अजून बाकी आहे. फॅमिली आणली, बाबा माझा मुलगा आहे, मावड्या पण आलाय, माव आलाय आणि वाईफ पण आली.
अच्छा, फॅमिली आहे का? अच्छा,
तिकडे तिकडे आलो होतो, एक दिवस जातो तिथे केला माझा.
हा हा हा, तुम्ही त्या मंदिरात उभं होते तिथे, त्या तिथे का?
हा हा, एक दिवस तिथे गेला, मग ते भरून गेले इथं.
हा हा,
नवरीची वाट बघतोय आम्ही, नवरी केव्हा येईल तयार होतो.
हो हो,
जेवण वगैरे करून लगेच जाऊ लगेच. ठीक आहे, ठीक आहे.
ये काळजी घ्या. जय खानदेश.
थोडं जवळ आहे.
बऱ्याच ब्लॉगमध्ये आपण फर्स्ट टाइम आपलं जे आपले मास्टर आहेत भगवान मास्टर, Swar samrat बँडचे संचालक, त्यांच्यापासूनच सगळे बँडची सुरुवात झाली. सगळे यांचीच कॉपी करू लागले. तर तेच मालक आत्ता माझ्यासोबत उभे आहेत आणि त्यांच्याच मुलाचं लग्न होतं, हर्षल सोनवणे. तुम्ही बघितलं असेल, आपण गिफ्ट दिलं त्यांना. तर त्यांचे मालक म्हणजे Swar सम्राटचे मालक आहेत, त्यांच्या मुलाचं आज लग्न होतं. आम्ही आलो होतो लग्नासाठी. त्यांनी मला इन्व्हाइट केलं होतं, मला कॉल केला होता. तर मी आज लखमापूरमध्ये आलो त्यांच्या लग्नासाठी. तर ठीक आहे मित्रांनो, आज मास्तरांची आणि माझी भेट झाली. धन्यवाद मास्टर. ठीक आहे. हे पाय पाय पडले योगितानी, पाय पण पडले मास्तरांचे. भाऊ पाय पड, बाबांचे पाय पड. ए बाबांचे पाय पड ना. काय रे भाऊ, बाबा आहेत बरं का भाऊ? नाही, त्याला लक्षात नाही राहत. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. तर मित्रांनो, आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत, जेवढे आपले चाहते आहेत, ते आज आपल्याला भेटले लखमापूरमधले. तर मला कधीच म्हणजे आम्ही जेवायला बसलो होतो ना, तेव्हा समोरूनच आपल्याला सांगत होते ते की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो म्हणे. तर आज आपण ब्लॉगच्या माध्यमातून त्यांना दाखवतोय मी, बघू शकता तुम्ही साईडला. हे बघा, ही जास्त फॅन आहे बरं का आपली, हा कट्टर फॅन आहे.
कट्टर फॅन.
तर मास्तरांशी पण बोलणं झालं, त्यांना भेटलं गेलं आणि ही फॅमिली पण तुम्हाला दाखवली गेली. तर ठीक आहे, आता आम्हाला घरी जायचा टाईम झालेला आहे, आम्हाला आता घरी जाऊ द्या. संध्याकाळ झाली, 5-6 वाजले असतील संध्याकाळचे 5-6 वाजले असतील. आम्हाला आता घरी जाऊ, 7 वाजता पोचू, 7:30 वाजता पोचू, 8 पण वाजून जातील. तर घरी स्वयंपाक करावा लागेल, घरी रात्रीचं खावं लागेल. तर नेक्स्ट भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हे बघू शकता आपल्याला खूप लांबून आलेत भेटायला दाभाडेवरनं. माझे शालक आहेत ते, तर खूप लांबून आले मला भेटायला. त्यांना माहिती पडलं मी इथे लग्नाला आलोय, ते मला भेटायला येऊ लागलं. हा
मोबाईल देणार आहे.
योगिताची वहिनी नाही, ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, गुड बाय, काळजी घ्या, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, ठीक आहे, बाय बाय.